ओ राजू,
तो
हागे हागे हागे.
बोलतोय तो आता बघ, आपलेच घर.
हे गोड आहे का रे राजू? बघ तुझा फोटो काढतोय राजू. आधी पहिला तो खा, मग देणार दुसरा. अरे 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 <laughs>
तो खेळतोय.
राजू पकड, राजू पकड कॅच. काय कॅच नाही पकडत राजू, कॅच पकड.
ही बघ.
वा, नको चावू नकोस, बस बस.
इथं
काय नाही त्याच्यात, हे बघ. काय नाही, काय नाही, काय नाही.
या भावीच्या जे घर झोपडा बनवत होतो त्या भावीच्या खिशात हात घाल.
हो.
वडा खाला ना पाव टाकून देणार
या देश या काय
पाव नाही आवडत.
ना आता खाला तिने. सकाळचे 3 बटर चहा खातो, मग चहा पण लागतं त्याला, चहा पण पितय, बटर खातय.
हो, अच्छा, चहा पण पितो राजू. <laughs> हॅलो नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गेल्या वर्षी एक आपण व्हिडिओ बनवलेला, त्यामध्ये आहे ते आपण आदिवासी पाड्यावरती आलो होतो आणि त्या पाड्यावरील मुलांना आहे ते आपण शाळेमध्ये येऊन गेलो होतो आणि तिथे असणारा एक माकड होता, तर त्यालासुद्धा भेटलो होतो, राजू माकड. तर पुन्हा आपण यावर्षी आहोत तो तिथे आले जातोय आपण. तर ते लोक आहेत तिथे, यावर्षी पण ती मुलं शाळेत जातात. बघूया काय करतायत ती लोक. श्रावणी कशी आहेस? हा काय करतेस?
बाटली ठेवतो.
बाटली कुठे आहे गौतम? कुठे आहे गौतम?
तिकडे आहे तो.
हे बघा घर. काय करतेस, काय करतेस तू?
तिथे आहे. बाळाला चड्डी घेतो परवान्याला.
हा बरं, हे बघा यांची घरं बघा, मस्तपैकी शेणाने सारवलेली. बघा किती सुंदर घरं आहेत. गेल्या वर्षी सुद्धा बघितली होती. हे बघा मातीने सारवलेली घरामध्ये बघायला आता बंद करून ठेवलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे, हे बघा मातीने सारवलेलं आहे वरती, पूर्ण गवताची घरं. अशा प्रकारे घराला दरवाजा. हे बघा, वा, ह्या बाजूला त्यांनी रूम केलंय. हा एक छोटासा समोरचा भाग आणि तिकडे रूम आहे. हे बघा इकडे भाजी पण पेरलेली आहे त्यांनी, मेथीची भाजी बघा. ए कशा आहात?
ही लावण्य ना? हा बघा, हा गौतम. गौतम, घर कुठलं? हा आहे यावर्षी. मागे गेल्या वर्षी तिकडे होता ना? हिचं नाव काय?
लावण्या.
ही लावण्या आहे?
हो.
ए, घाबरू नकोस लावण्या. गेल्या वर्षी मामा ओळखतेस ना?
मामा.
मग घाबरतेस का? ये ये माझ्याकडे ये, ये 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 माझ्याकडे ये, ये. आणि हिचं आपण काय नाव?
पल्लवी.
हा पल्लवी. पल्लवी, कशी आहेस? अरे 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 अरे.
माकले चिखलात खेळला जाते.
अरे नको नको, रडू नकोस.
अग
काय हो, बऱ्यात ना?
हो.
आलो बऱ्याच दिवसांनी भेटायला,
बरे हसले.
पण ती घाबरते मला. ए <laughs> आता
ते
ते आरपाच साई तिला घाबरवलाय ना, गाडी
असते.
हा, तर ती घाबरते.
घेऊन येतच ना.
हे बघा, कोंबडी पण पाळलेली आहेत.
ती
बरी बरी पिल्लं आहेत.
हा.
घे रे टुका.
किती? 3 एके 3 6 9. मस्त मोठी होतील मे महिन्यापर्यंत.
घरी आकाशांना दोन घेऊन दे.
हो.
हे घर तुमचं आहे तिथेच आहे यावर्षी.
हो.
गौतमचं तिकडे आहे. आई कुठे आहेत?
गेली ना गावाला.
गावाला गेले आई? मग परत कधी येणार आहेत?
आता उद्या येल.
अच्छा. ए गौतम, ते माकड कुठे आहे?
मेला त्या.
मेलं माकड?
तिकडं होता, शेटक होता त्या, मेला वाटत.
हा.
पाणी तुला पण.
हे बघा, अशी घरं बनवलेली आहेत मस्त. तिकडे पण एक आहे. हे मोठं घर आहे. हे बघा, बाजूलाच नदी. गेल्या वर्षी बघितलेलं आहे. ज्या ज्या लोकांनी गेल्या वर्षी व्हिडिओ बघितला आहे त्यांना माहिती असेल. हे बघा, इथेच हे लोक अशी भांडी वगैरे कपडे धुवायला येत असतात. मासे पण पकडतात इथेच. पाणी इथे तसं कमी आहे, तिकडे त्या बाजूला खूप पाणी आहे आणि एकदम स्वच्छ पाणी आहे. या बाजूला हे लोक कपडे धुतात, त्यामुळे इकडे खालच्या बाजूला पाणी खराब आहे, परंतु या बाजूचा इकडे पाणी पिऊ शकतो, कारण का इकडे वरच्या बाजूला कुठलीही घाण केली जात नाही. हे बघा, अशा प्रकारे ही नदी आहे. अशा बाजूलाच ही अशी घरं आहेत. सुंदर. हा, अभ्यास करतेस की नाही? तू पण चालले ना माशांना?
हो, ती पण.
सगळेच जण जात आहे?
सगळी.
या छोटीला पण घेऊन जात आहे?
हो.
<laughs>
झाली ही अशी मच्छर झाली.
कशात? हिच्यात का
हा, त्याच्यात लोदायचं ते.
काठाला?
हा, काठाला.
अच्छा.
ते माकड तुम्ही ठेवलं असतं तर जगलं असतं.
हो ना, पण त्या एवढ्या लांब घ्यायला पोलिसांना ती ना त्याचे करत घेतला नाही त्या. आ काय जण राहुल सांग मेला ताये सांग त्या माकड असा बा सांग.
मिळतात का मासे मिळतात?
हो, कोलंब्या भेटत्यात ना ते बारक्या त्या.
हां, तरी किती? पाव किलो, अर्धा किलो?
मग एवढ्या त्या पाव किलो.
एवढा नाही भेटत?
एवढ्या कुठं त्या
थोड्याशा.
थोड्याशा. आ काय
निघले.
निघले.
हे कोंबड्यांसाठी?
हो, ही अंडी घातल्या तिने.
अच्छा, हे बघा अंडी. ते तिथंच ठेवता का?
होती. हो, तिथंच ती.
मस्त. ती जाऊन तिथे घालते.
हो, जाते ना ते.
मस्त बनवलंय.
येते ते आता गेले असेल सराय डबल.
गौतम रोज जातो ना शाळेमध्ये?
हो, जातय ना गौतम रोजचे. 2 दिवस मोडलं.
मग ते झालं नाही घेतलं ते?
झाला आहे ना तिथं.
अच्छा, त्यांच्याकडे आहे.
हा
ठीक आहे, या मग.
हा.
ते काय तिकडं पोरं पकडतायत.
ती काय पोरं आहेत ग, लोदाय लागल्या तिकडं. ये बाई, याच्यात लोदल्या सावनीस आहे ये. या कोलब्या होत्या.
होय.
घे ग पिशवी. आपली झाली.
चूल मस्त बनवली.
तिकडं नाही.
हा, मस्त.
आपली झाली ना. बघ कसं
काय नाव काय तुझं? हा, नाव काय?
हे पिशवीत टाक.
लपतो काय?
धर.
काय लागलं गालाला? काय केलंस? हा, काय लपतोस?
ही काय झाली?
काय लपतोस काय?
हा? कुठं जाऊ?
मस्त बनवलंय घर. हे बघा घर बघा आतून कसं आहे, छान आहे.
तिकडे जाऊ तर. चला. मग तिकडे जाऊ.
सामान वगैरे व्यवस्थित तिथे ठेवण्यासाठी एक साठी बनवलंय. हे बघा मस्त. हे तुझं नाव काय? हे तुझं नाव काय? तिकीट लागलं?
चल कार्तिक चल.
तिकड लागलं पाहिजे.
अच्छा बार लाव.
हे बघा चूल मस्त बनवले. आता नवीनच बनवले वाटतं,
हो, सकाळी बनवले.
सकाळीच बनवले.
पिशवीतले बघ कार्तिक बुट्टू.
चल माशांना चल.
बुट्टू
काय मासे पकडतेस? हा, दाखव कशी पकडतेस. गलाला मग लागलं टाकतेस ना गल आता?
नाही चालली.
कुठे?
आईने बोलावलं.
बर, इथे खाली मासे पकडत होती गलाने. होता इथं हे किती मासे पकडलेत दाखव. बाटलीत मासे पकडले. अरे वा, खरबी पकडले एक. भारी. करूया आता, शिजवूया आपण. तर श्रावणी पण आता चालले मासे पकडायला. ये ये ये. हे सर्व मासे पकडायला चाललेत आता. ते बघा, आता मासे पकडतायत. आहे का? छोट्या छोट्या मुली इकडेच राहतात ना त्या पाण्यामध्ये, दिवसभर पाण्यामध्ये आंघोळी, मासे पकडणं हेच त्यांचं काम. हे बघा, इकडेच कपडे धुवून सुकत रे वाळूवरती टाकलेले आहेत. काय मासे पकडताय? भेटलेत का? काय भेटते? कोलबी? अच्छा. बारीक कोलब्या मिळतात ना? हे बघा. उड्या मारून जात आहेत. हे बारीक कोलब्या भेटतात. तर बघा, इकडे हे दुसरे लोक आलेले आहेत, दोघे जण थोडे वयस्कर आहेत, आजी आजोबांच्या वयाचे दोघेही. दोघे आलेत मासे पकडायला. बारीक आहे ना कोळंब्या मिळतात, तर त्या पकडतायत. त्यांनी थोड्या बऱ्यापैकी पकडल्यात अशा एवढ्याशा, म्हणजे 100 ग्रॅमपर्यंत होतील एवढ्या पकडल्यात. खूप मेहनत आहे, म्हणजे एक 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 जमा करायची आणि मस्त लागतात. आम्ही सुद्धा लहान असताना पकडायचो. तर आता आहे ना कोळंबी वगैरे तेव्हा खूप मिळायच्या, म्हणजे नुसतं पातेरी असते ना, म्हणजे नदीच्या साईडला बाजूला जी जमा झालेली खाली, ती उचलायची आणि साईडला टाकायची, बस त्याच्यामध्ये हव्या तेवढ्या मिळायच्या. परंतु आता औषध टाकतात, त्यामुळे खूप परिणाम झाले याच्यावरती.
तर यांच्याकडे जे माकड होतं ना, ते बऱ्यापैकी म्हणजे असं माणसासारखं बोलणारं होतं. तर आता ते नाही आहे, गेलं कुठे? तर गेल्या वर्षी यांच्याकडे माकड होता, तो आता यांच्याकडे नाही आहे. तर आता ती दोन्ही मुलं आहेत ते शाळेमध्ये जातात. आता ज्या पाहिल्या मुली त्या शाळेमध्ये जात नाहीत. तर हे आदिवासी लोकं असतात, ते इकडे तिकडे कामासाठी फिरत असतात, त्यामुळे त्यांचं शिक्षण हे अर्धवटच राहतं. तर हा एक छोटासा व्हिडिओ. तर चला या व्हिडिओमध्ये एवढ्याच, असेच भेटत राहू आपण नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.